सकाळपासून उन्हाचा तडाखा वाढलेला असताना रात्री 8 वाजल्यापासून पावसाची जोरदार हजेरी लागली आहे. पावसाने हजेरी लावल्याने रात्री उशिरापर्यंत भाजी विक्रेत्यांचे हाल झाले आहेत. अचानक जोरदार पाऊस झाल्याने हवेत गारवा निर्माण होऊन नागरिकांना दिलासा मिळाला आहे. अहिल्यानगरला जाण्यासाठी 3 तासापासून बस नसल्यामुळे कल्याण बस स्थानकात प्रवाशांचा गोंधळ ST depot अधिकाऱ्यांकडून प्रवाशांना उडवाउडवीची उत्तरं मिळाल्याने प्रवाशी संतप्त झाले आहेत. कल्याण स्टेशन परिसरातील फेरीवाल्यांच्या विरोधात आज KDMCने कारवाई केली असता फेरीवाल्यांच्या विरोधात अनेक वेळा तक्रारी केल्या जात असून फेरीवाल्यांमुळे वाहतुकीस अडथळा निर्माण होत आहे. तसेच नागरिकांना रस्त्याने चालणे कठीण होत आहे. आज केलेल्या कारवाई पश्चात त्याचा उद्या काय परिणाम होतो हे पाहणे आता अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहे. आपत्कालीन परिस्थितीत पोलीस आणि KDMCचे अग्निशमन दल कशाप्रकारे काम करू शकते यासाठी आज कल्याण खाडी परिसरातील गणेश घाटावर मॉकड्रिल घेण्यात आले आहे. यावेळी एक मुलगा खाडीत बुडत असल्याचे भासविले गेले. ऑपरेशन सिंदूरमध्ये भारताकडून चोख प्रत्युत्तर मिळाल्यानंतर पाकिस्तान भारतीयांवर सायबर हल्ला करण्याच्या तयारीत असल्याची माहिती समोर आली आहे. गुप्तचर यंत्रणेने याबाबत सतर्कतेचा इशारा दिला आहे. यंत्रणेने भारतीय लोकांना कुठल्याही अज्ञात फाईल्स, लिंकवर क्लिक न करण्याचे आवाहन देखील केले आहे. ज्या देशाला माती जपता येत नाही त्या देशाला भवितव्य उरत नाही. यासाठी आपण मातीवर आणि निसर्गावर प्रेम करूनच आपला विकास साधला पाहिजे, असं मत शेतीचे अभ्यासक राजेंद्र भट यांनी व्यक्त केले आहे. डोक्यात गोळी झाडून युवकाचा खून केल्याच्या आरोपावरून जिल्हा सत्र न्यायालयाने पोपट गणपत आदमाने, राहणार जवखेड दुमाला पाथर्डी याला जन्मठेप व एकूण 42,000 रुपये दंड ठोठावला आहे. याशिवाय वेगळ्या वेगळ्या कलमान्वये शिक्षाही देण्यात आली आहे. पाथर्डीतील शिंगवे कामत येथे ही घटना घडली आहे. डोंबिवली कावेरी नाल्यात MIDCने भराव टाकला. KDMC शहर अभियंता अनिल परदेशी यांनी MIDCला सूचना दिल्या असून MIDCकडून नाला बांधकामाकरिता मशीन उतरवण्याकरिता त्यांनी भराव केला होता. त्यामुळे आता भराव काढण्याचे काम झपाट्याने सुरू झाले आहे.
भिवंडी कशीही या रस्त्यावर अनेक नागरिकांच्या येणाऱ्या तक्रारीवरून खासदार बाळ्यामामा यांनी कशाही ते अंजिरी फाटा या रस्त्याची पाहणी केली असून या रस्त्यावर ठिकठिकाणी पाणी जमा होत आहे. त्याचा निचरा होण्यासाठी मेट्रोचे अधिकारी, PWDचे अधिकारी यांची बैठक घेण्यात आली असून यावेळी खासदार बाळ्यामामा यांनी या रोडची अधिकाऱ्यांसोबत पाहणी केली आहे. माननीय मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली सर्व सुरक्षा विभाग आणि संबंधित विभाग अधिकाऱ्यांसोबत चर्चा झाली असता पोलीस कमिशनर त्यांच्यासोबत सायबर सुरक्षा गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या सगळ्या सूचना पाळल्या गेल्या पाहिजेत त्या दृष्टीने प्रयत्न सुरू केले आहेत. पहलगाम हल्ला, भारत पाकिस्तान युद्धाच्या पार्श्वभूमीवर ही अतिशय महत्त्वाची बैठक होती. राज्यातील मोठ्या महत्त्वाच्या इन्स्टॉलेशन सुरक्षा करणे, ड्रोनवर लक्ष ठेवणे, मेडिकल सेवा परिपूर्ण ठेवणे, ज्या उपाययोजना केल्या पाहिजेत त्यावर या बैठकीत चर्चा करण्यात आली. पुण्यात मुसळधार पावसाला सुरुवात झाली असून मे महिन्याच्या सुरुवातीपासूनच प्रचंड उकाडा जाणवत होता. उन्हाने पुणेकरांच्या अंगाची लाहीलाही होत होती. आता अचानक सुरू झालेल्या पावसामुळे थोडाफार दिलासा मिळाला आहे. रविवारी हवामान विभागाकडून राज्यात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली होती. त्यानुसार बरेच जिल्ह्यांमध्ये पावसाला सुरुवातही झाली आहे. देशात जी परिस्थिती निर्माण झाली आहे या सर्व परिस्थितीत लढणाऱ्या सैन्याचे आपण सर्वांनी अभिनंदन केले पाहिजे, असे नितेश राणे यांनी त्यांच्या पत्रकार परिषदेत सांगितले आहे. ते म्हणाले, भारत देशाचा मान राखण्याचे काम सैन्य करत आहे. केंद्र सरकारकडून जी आवाहनं केली जात आहेत त्याचे आपण पालन केले पाहिजे. कल्याण डोंबिवली महानगरपालिका KDMC मुख्यालयात आणि शिवाजी चौक परिसरात आज दुपारी 4 वाजता अचानक सायरन वाजवण्यात आला. या संदर्भात कुठलीही पूर्वसूचना दिली नव्हती. त्यामुळे नागरिक, कर्मचारी आणि व्यापाऱ्यांमध्ये भीतीचे आणि संभ्रमाचे वातावरण निर्माण झाले आहे. अमरावती जिल्ह्याच्या नांदगावमधील सतत 8 दिवसांपासून नांदगाव तालुक्यातील अवकाळी पाऊस व गारपिटाने कांदा, संत्री, लिंबू इतर फळ पिकांचे प्रचंड नुकसान झाले असून तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी या मागणीसाठी ठाकरे गटाच्या शिवसेनेचे प्रकाश मारोटकर यांनी शेतकऱ्यांसह कृषी कार्यालयात धडक देऊन सडलेले कांदे कृषी अधिकाऱ्यांच्या टेबलावर टाकून आक्रमक भूमिका घेत कार्यालयात ठिय्या केला. घाटकोपर पूर्व येथील कामराज नगरमध्ये राहणारे जवान मुरली श्रीराम नाईक हे वरील येथे पाकिस्तानने केलेल्या हल्ल्यात शहीद झाले. मूळचे आंध्र प्रदेशचे राहणारे नाईक कुटुंबीय अनेक वर्ष कामराज नगरमध्ये राहत होते.
मनसे नेते अभिजित पानसे यांच्या नवीन घराच्या वास्तुशांतीनिमित्त राज ठाकरे तिथे गेले असता घाटकोपरमधील भारतीय जवान मुरली नाईक यांना वीरमरण पावले, त्यानिमित्त येत्या 2-3 दिवसात मी त्यांच्या घरी जाणारच आहे, असे वक्तव्य मनसे नेते राज ठाकरे यांनी केले आहे.